वेंकीज कंपनीचे अमानवी कृत्य, हजारो मृत कोंबड्या रस्त्यावर फेकून ग्रामस्थांच्या जीवाशी खेळ. पाटण तालुक्यातील घटना. बोंद्री पिंपळोशी या दोन्ही ग्रामपंचायतीच्या हद्दीत रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास रोगराईने मृत झालेल्या हजारो कोंबड्या गावच्या मुख्य रस्त्याच्या कडेला फेकून दिल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. सतर्क ग्रामस्थांनी वेळीच हस्तक्षेप करत हा प्रकार उघडकीस आणल्यामुळे गावामध्ये संतापाची लाट उसळली आहे. वेंकीज इंडिया लिमिटेड या कुक्कुटपालन कंपनीचा अमानवी चेहरा उघड झाल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी पीपीई किट आणि मास्क घालून मध्यरात्रीच्या वेळी मृत कोंबड्या रस्त्यावर फेकत असल्याचे तरुणांनी पाहिले. त्यांनी कर्मचाऱ्यांना जाब विचारला असता ते निरुत्तर झाले. दबाव आणल्यावर कर्मचाऱ्यांनी काही कोंबड्या उचलल्या असल्या तरी रस्त्यावर रक्त, विष्ठा, वास आणि मृत अवयवामुळे परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली. यामुळे वन्य प्राण्यांचा वावरही वाढला असून त्यांच्या पायाचे ठसे सकाळी निदर्शनास आले आहेत. गावकऱ्यांच्या आरोग्याशी आणि सुरक्षेशी खेळ करणाऱ्या वेंकीज कंपनीवर कडक कारवाई करण्यात यावी, गुन्हा दाखल करून कंपनीला गावाबाहेर काढावे अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पाहुयात संतप्त ग्रामस्थ काय म्हणतायत.
अ, इथं एक वेंकेज कंपनी आहे. त्यांनी काय केलंय की त्यांच्याकडे एक शंभर एकर जमीन असताना त्यांच्याकडं त- जवळपास बोंद्रे आणि पिंपळशीची, तरी त्यांनी काय केलं, इथं त्यांचा पक्षी जो आहे अर्धा मेलेला किंवा जो काय खराब असेल तो तो पक्षी त्यांनी इकडे बाहेर आणून उतरला आहे. त्याच्यामुळे लोकांना, नागरिकांना अ, थोडासा त्रास अ, अ, जाणवत होता. काही लोकांनी आमच्याकडे तक्रारी केल्या की असं रात्रीच्या वे- वेळेस काहीतरी कोणतरी पक्षी उतरून जातोय. त्यामुळे आम्ही दोन तीन दिवस गस्त घालून प- त्यांचा हे केला आणि त्यानंतर आम्हाला निर- निदर्शनात आलं की या लोकांनी एक तिथं एक अ, पन्नास एक मीटरवर आणखी ठि- एका ठिकाणी अ, रविवारी रात्री बाराच्या दरम्या- दरम्यान पक्षी उतरला होता. त्यांना इंटिमेशन देऊन सुद्धा रात्री त्यांनी परत या ठिकाणी अ, परत त्यांनी पक्षी उतरलेला आहे. त्यांना वारंवार अ, त्यांना अ, तक्रारी करून किंवा त्यांना विनंत्या करून अ, त्यांनी मुद्दामून अ, काय त्रास गाव ग्रामस्थांना देत आहेत.
इकडे बघा, हे जाळपोळ केले बघा, हे बघा, हे बघा, हे
त- तसेच अ,
पुरावा नष्ट करायचा प्रयत्न केला,
पुरावा नष्ट करायला चाललंय.
त्यांनी हे जे केलंय त्याचा पुरावा सुद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. इथं तुम्ही बघू शकता, इथं काही ठिकाणी यांनी ऍसिडचा काहीतरी वापर केलेला दिसतोय, इथं जाळलेलं दिसतंय.
जाळपोळ केलं इथं, ऍसिड वापरून जाळलेला आहे सगळं. केमिकल युक्त सगळा हा पक्षी, रासायनिक तयार केलेला पक्षी आहे हा.
तर वेनकेजमध्ये जागा आहे, मग तिथं पक्षी का शिफ्टिंग करत नाही? ते इकडे कसले खराब पक्षी आहे म्हणून शिफ्टिंग करतात ना.
रात्री बारा नंतर
रात्री बारा नंतर इकडे कशाला येतात ती खाली?
आम्ही
लाईट हे बंद करून सगळं गपचूप केलं जातं.
लाईट बंद करून भरतात पक्षी.
तुम्ही बोला ना की वरती तिकडे हे केलं म्हणजे आम्हाला जाऊ देत.
कंपनीत कुणालाही गावकऱ्यांना, दोन्ही गावातल्या ग्रामस्थांना आतमध्ये प्रवेश करता येत नाही.
बोंद्री पिंपोजी
आणि त्यांची एवढी तिकडे जमीन असताना, कॉन्क्रीट सोलिंग केलेला रस्ता परफेक्ट असताना तिकडे हे वाहनं घेऊन जात नाहीत. या आमच्या ह्या दोन्ही गावाच्या हद्दीत येऊन खाली ग्रामस्थांना त्रास होईल असा रात्रीस संशयास्पद बारा नंतर हा त्यांचा कार्यक्रम चालतो. परवा आम्ही अचानक या रस्त्याला आलो तर त्यांचा हा प्रकार आम्हाला दिसला. ती प्रॉपर मास्क लावून, पीपीई किट घालून सगळं प्रॉपर करतात आणि इकडे येऊन उघड्यावर हे करतात.
ह्याचा ग्रामस्थांना, रानटी जनावरांना, पाळीव जनावरांना ह्याचा शंभर टक्के त्रास होणार का तर होणार. त्यासाठी प्रशासनाला विनंती आहे की आपण ठोस कारवाई ह्या कंपनीवर करून हद्दपार करावी.